उमेश म्हणजे सृजनशीलता आणि सौंदर्य शक्तीची देवता असलेल्या श्री उमादेवीचे स्वामी, अर्थात भगवान शिवाचंच एक सामर्थ्यवान आणि प्रकाश देणाऱ्या नेतृत्वाचं समर्थ देवरूप. मालवण शहरातील ज्येष्ठ सुवर्णकार UmeshNerurkar हे बुद्धिमत्तेसाठी, सर्जनशीलतेसाठी आणि नेतृत्व कौशल्यांसाठी ओळखले जातात आणि त्यांच्या नावाचा अर्थ कसा सार्थ आहे तेही कळत जातं. सुवर्णकार किंवा व्यापारी घरामधून येणारे युवा उमेश हे नेहमीच स्वतःची जबाबदारी शाहीपणाने जाणत आणि सुवर्णाची गरिमा जपत जपत ज्येष्ठतेकडे आले. त्यांनी ज्ञातीच्या बरोबरीने नीती आणि सामाजिक नाती यांचा समन्वय राखत एक आदर्श व्यावसायिक तथा उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवला. जवळपास गेली 4 दशकं त्यांच्यातील समाजजागृत माणूस, शेठ अशा पदवी आणि हाकेला सदैव तत्परतेने स्मितहास्य करत ताठ कण्याने व्यवसाय तसंच सर्वांगीण सामाजिक घटक प्रसंगानुरूप आजही हाताळू शकतो. 2001 साली सुवर्णकार आणि शहरातील सेवाभावी सामाजिक संघटनांच्या दरम्यान एक क्रिकेट सामना खेळला गेला. त्यात सहभागी मंडळींनी खेळाला साजेसे टी शर्ट परिधान केलेले होते. UmeshNerurkar हे एका सामाजिक कार्यक्रमातून थेट मैदानावर आल्याने ते नवाकोरा फॉर्मल पांढरा शर्ट परिधान करूनच मैदानात उतरले होते. प्रतिस्पर्धी संघातील एक फलंदाज सामना त्याच्या संघाच्या बाजूने फिरवत होता आणि त्याचा एक गगनचुंबी फटका सीमारेषेबाहेर जातोय असा लगावला गेला. चेंडू मिडऑफवरून भिंगरीसारखा हवेत फिरत फिरत मैदानाबाहेर पडणार असं वाटत होतं. तेवढ्यात शॉर्ट मिडऑफ आणि कव्हर्सच्या मध्ये असलेले UmeshNerurkar यांनी सीमारेषेपर्यंत उलटं धावत जात चेंडूवरील नजर न हटवता एक अशक्यप्राय झेल घेऊन सामना सुवर्णकारांच्या संघाच्या बाजूने वळवला होता. त्यावेळी रणरणटं ऊन होतं, अंगावर नवाकोरा फॉर्मल शर्ट, हातात उंची घड्याळ आणि तेव्हा त्या मैदानावर लाल रंगाची खडी म्हणजे सकेरा होता, हिरवळ नव्हती. UmeshNerurkar त्यांचा तो झेल, एकाग्रचित्त, स्वतःच्या सृजनशील व्यक्तिमत्वासोबत संघासाठी गतिशीलता याचा एक छोटेखानी कृतीपरिचयच होता. UmeshNerurkar यांनी 2 वर्षांपूर्वी संपन्न झालेल्या व्यापारी मेळाव्यात युवा व्यापारी शक्ती आणि युवा चैतन्याला सोबत घेत एक भव्य व्यापारी मेळावाही 5 ते 6 हजारांच्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीने लक्षणीय पद्धतीने साजरा केला होता. ही त्यांच्यातील कुशल ज्येष्ठत्वाची एक पावती ठरली.
मालवणसह मुंबई आणि कुडाळ इथल्या पेढींची स्थापना त्यांच्या वर्धिष्णू वृत्तीची प्रचिती देतात. शहरातील आणि व्यापारी तत्वांमधील समन्वयाच्या विविध जाणीवांमध्ये ते सातत्याने असतात. युवा अवस्थेत पेढीवरून व्यवसायाची जबाबदारी आणि नेतृत्व सांभाळताना नवयुवक म्हणून अनेक घटकांचा त्याग केल्याची ते कुरकुर करत नाहीत. आजही तितक्याच सुवर्णप्रसन्नतेने त्यांचा सामाजिक वावर सुरू असतो आणि आजही पेढीवरून परतताना तितक्याच श्रद्धेने आणि तन्मयतेने ते श्रीदेव हनुमान मंदिरच्या पायऱ्या चढून त्या श्रीदेव हनुमानासमोर आजच्या दिवसासाठी कृतज्ञ होत नतमस्तक होतात आणि त्याच्या सामर्थ्याशी एकरूप होत होत उद्याच्या नवीन दिवसासाठी, नवीन सर्जनशील प्रकाशासाठी, उमेश नेरूरकर या तत्वाच्या कटिबद्धतेसाठी आणि सुवर्णाशी अखंड जडलेल्या हातांसाठी एका नाविन्याचा उमेश बनत असतात. सुवर्णाशी आणि शहरच्या व्यापाराशी जडलेल्या कुटुंबांचा प्रतिनिधी म्हणून व्यवसाय, समाज आणि अनेक व्यापांच्या व्याप्तीनंतरही दिवसभर दमूनही उमेश नेरूरकर चमकत असतात. ते पुन्हा रात्रीच्या प्रकाशातही सुवर्ण तेजाने उजळत असतात.